कवटेमहांकाळ तालुक्यातील महत्त्वाचे समजली जाणारी कोकळे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच स्वाती बाळासाहेब ओलेकर यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदावर अमित शंकर कांबळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली यावेळी लोकनियुक्त सरपंच विजयभाऊ तोडकर यांच्या अध्यक्षतेखाली निवड संपन्न झाल्या यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामपंचायत अधिकारी बी एस बुरुटे यांनी काम पाहिलं अमित कांबळे यांचा एकमेव अर्ज आल्याने निवड बिनविरोध झाल्याचं जाहीर करण्यात आलं आणि याप्रसंगी सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते बिनविरोध निवडणूक झाल्यानंतर उपस्थित ग्रामपंचायत सदस्य यांनी अमित कांबळे यांचे अभिनंदन केले तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या यावेळी उद्योजक धनाजी नाना भोसले अजित करंडे तानाजी शिंगाडे राम हेगडे सलीम तांबोळी अनिल पाटील तानाजी ओलेकर विकास ओलेकर अतुल ओलेकर सयाजी कांबळे भगवान दुधाळ भारत माने महेश हेगडे उत्तम कांबळे संजय पवार अशोक माने डाटा ऑपरेटर प्रदीप कांबळे शिपाई धनाजी कांबळे शिपाई तानाजी कांबळे इत्यादी उपस्थित होते निवडीबद्दल कौटेबांका तालुक्यातील अनेकांनी अभिनंदन केले